दिवस डोक्यावर आलाय. तुम्हाला जायचंय ना पंढरपूरला?
आगा गा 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 गंगे, तू आहेस वय? आसून दे आसून दे. म्या म्हणलं कोण सकाळ सकाळ किर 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 करायला लागलंय बाबा माझ्या माग. काय म्हणती बाबा?
अहो तुम्हाला जायचं होतं ना पंढरपूरला tractor आणायला.
आगा गा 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 गंगे, बरं झालं बाबा तो मला आठवण करून दिली, नाही तर सगळाच घोळ झाला असता माझा. आता पटकिनी उठितो, आंघोळ करतो, नवक्रांती व किसान क्रांती या अग्रवाल्यांकडे जातो बा.
बया नवक्रांती व किसान क्रांती ॲग्रो.
गंगे, तिथं जाऊन मस्त पैकी अपोलो tractor घेऊन येतो. आगा गा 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 लई जोरदार tractor.
भया अपोलो tractor
गंगे, काय सांगू तुला, शेतीसाठी परफेक्ट, शेतकऱ्यांचा खरा सच्चा साथीदार असन तर फक्त अपोलो tractor. लई जबरदस्त, नावच काढू नको. कामासाठी एक नंबर tractor म्हणून ओळख आहे बरं.
ट्रॅक्टरच घेऊन या. वेळ आणि पैसा याची बचत करणारा,
गंगे, तो म्हणजे अपोलो tractor. याची वैशिष्ट्ये: भारतातील पहिला एकमेव अडीच फुटी tractor,
खूप कमी जागेत वळण्यासाठी सक्षम,
चार व पाच फुटातील ऊसाच्या अंतर्गत मशागतीसाठी उपयुक्त,
जग प्रसिद्ध ग्रीवज कंपनीचे इंजिन,
ताकद तीच, किमतीत कमी,
P C D C hydraulic sensor,
कमी डिझेलमध्ये जास्त उत्पादन देणारा,
डिलिव्हरी पश्चात योग्य सर्व्हिस,
अंतर्गत मशागतीसाठी ताशी एक ते दीड लिटर डिझेल, पॉवर टिलरसाठी योग्य पर्याय
शेतीसाठी एकदम परफेक्ट,
आणि शेतीसाठी ऑलराऊंडर tractor.
दोन बैलजोडीचे काम करण्यात सक्षम.
तो म्हणजे कोणता tractor गंगे, समजलं का तुला?
अहो समजलं की अपोलो अपोलो अपोलो.
शेतकरी बांधवांनो, आजच जा आणि अपोलो tractor खरेदी करा.
नवक्रांती व Kisan Kranti agro,
Mechanic line, Reliance petrol पंपाच्या समोर, पंढरपूर.
प्रोप्रायटर देठे बंधू
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याऐंशी पाच सात हजार शंभर.
आणि अठ्ठ्याऐंशी पाच सात हजार दोनशे.